स्किपिंग क्रीडा प्रकारामध्ये सिद्धार्थ दासनं विक्रम केलेला आहे. सिद्धार्थ दासकडून तीन नवे विक्रम हे रचले गेलेत. जपानी खेळाडूचा रेकॉर्ड सिद्धार्थनं मोडलाय. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची नोंद झाली आहे. सिद्धार्थ दास पनवेलजवळील उलवे येथील रहिवासी आहे. सिद्धार्थनं रायगडचे माजी खासदार रामशेठ ठाकूर यांची भेट घेतली. यावेळेस रामशेठ ठाकूर यांनी सिद्धार्थचं भरभरून कौतुक केलंय. त्याच्या यशाबद्दल बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी साहिल रेळेकर यांनी, पाहूयात.
गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पनवेलजवळच्या उलवे येथे राहणाऱ्या सिद्धार्थ दास याने एक नवीन रेकॉर्ड रचलेला आहे. आपल्यासोबत स्वतः बोलण्यासाठी सिद्धार्थ दास आहे. त्याने तीन मिनटं या स्किपिंग प्रकारामध्ये सातशे अकरा, त्याचबरोबर एक मिनिटामध्ये दोनशे चौऱ्याहत्तर आणि तीस सेकंदामध्ये एकशे एक्कावन्न स्किपिंग करत एक आपल्या भारत देशाच्या एका खेळाडूने नवा इतिहास, नवा विक्रम रचलेला आहे. याबद्दल आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत, त्याच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सिद्धार्थ, खरं तर खूप मोठे यश आहे. एका भारतीय खेळाडूने ही याच्या पूर्वीचा हा रेकॉर्ड मोडून काढून या ठिकाणी नवा इतिहास रचलेला आहे. कसं वाटतंय तुला?
मला खूप ग्रेटफुल वाटतं आहे की मी तीन रेकॉर्ड जसे तुम्ही सांगितले तोडले. पहिलाचे दोन रेकॉर्ड जे आहेत तीस सेकंडचा आणि एक मिनटाचा, ज्यात मी एकशे एक्कावन्न आणि दोनशे चौऱ्याहत्तर केले. ते पहिले एक जॅपनीजच्या होते ज्याचं नाव होता यो ओकामोतो. तिने वन फॉर्टी एट आणि टू सिक्स्टी वन स्किप करून ते रेकॉर्ड केले होते आणि मी त्याचा रेकॉर्ड मोडला व एकशे एक्कावन्न आणि दोनशे चौऱ्याहत्तर स्किप्स करून.
बरं, याची तयारी तू कधीपासून करतोस आणि कशी तयारी करतोस आणि या स्किपिंग या क्रीडा प्रकाराकडे तू कसा वळलास?
मी पहिला दोन दोन हजार वीसला स्किपिंग चालू केले. त्याच्या आधी मी एक स्टेट लेवल स्विमर होता. तर तर लॉकडाऊनसाठी मला फिटनेस मेंटेन करण्यासाठी मला काहीतरी करायचं होतं. त्यासाठी माझे कोच जे होते, जे आता हार्ट अटॅकसाठी स्वर्गवास झाले, त्यां त्यांनी सांगितले की स्किपिंग खूप छान वर्कआउट आहे आणि तू करू शकतो घरी घरीच्या कम्फर्टमध्ये. तर त्यासाठी मी तेव्हापासून स्किपिंग चालू केले.
तर निश्चितच तुझ्या पूर्ण सर्व इच्छा आकांक्षांना, तुझ्या महत्त्वाकांक्षांना आमच्या संपूर्ण जय महाराष्ट्र परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. साहिल रेळेकर, Jai Maharashtra news, पनवेल.
तर या यशाबद्दल सिद्धार्थच्या वडिलांची भावना समजून घेतलेली आहे, ती सुद्धा पाहूयात.
आम्ही खूप आनंदित आहोत ॲज अ आईवडील आणि आम्हाला अभिमान आहे की आपला उलवे पनवेल नोडमधला मुलगा, रायगड डिस्ट्रिक्टमधला, की आम्ही असं करू शकलो आणि त्याचा परिश्रम आणि एक भारतीयच्या हिशोबाने त्यांनी दोन जॅपनीजचा रेकॉर्ड आणि ॲज वेल एज एक भारतीयाचा रेकॉर्ड मोडून आपला भारताचा मुलाचा एक आपलं नाव होतोय. आपण सर्व भारतीयासाठी हा अभिमानाचा, गर्वाचा गोष्ट आहे. त्याबद्दल आम्ही खूप आनंदित आहोत.